चल बाई ना निर्मला, जातो माय मग मी. ज्या कामासाठी आली ते तर काम झालं नाही म्हटलं. प्रेमसाठी एवढी मस्त पोरगी आणली होती बाई, दिशाले सुंदर. हा, पैशा आदल्यानं गाडी देणार होते, सोनं देणार होते, कॅश देणार होते, अजून काय पाहिजे बाई ना? पण काही ऐकलं नाही पोरानं. हो ना पुष्पा, पाय आता. हां, काय तो माय खराब आहे आता. असं झालं ना आता भावजाई बी भडकवतीन देराले, तुमची आई पाहिली अशी, तुमची आई पाहिली तशी, भाऊजी पहा भाऊजी अशा करतील. आता मी बाई मी ते समजायचा प्रयत्न करतो. मला आता चार पोरं आहेत माय. आता चार पोळ्याचं म्या जे बी जमवलं असेल बाई, कसं जमवलं असेल म्या माय मला माहीत आहे. आता असं वाटते आता लग्नाच्या मोक्यावर असते बाई, माय बापाजवळून पोरीच्या यायला लागते. हां, आता मी काय संग घेऊन जाईन का बांधून? आता ज्या सुनीचं आहे त्या सुनीला दिन की नाही बरं. आता फक्त असं असते की पोराला हातभार लागते. आता कसं पोरं आता आता लागले पाहिजे जॉबवर. हां, त्यांना थोडंसं पायावर उभं राहायला मदत होते, तर तेवढं म्हणून मागतो माय सोनं लाणं यांच्याच कामी येणार आहे. एक बार लग्न झालं हां की मग मायबाप काही देत नाहीत बाई पोरीले. हां, मग सगळं आपल्या भरोश्यावर सोडून देतात. मग पहिलेच हडपून घ्यावं म्हटलं, अशी माही नियत आहे. माही नियत सापच आहे ना. काही माझ्या स्वार्थ आहे का याच्यात? नाही सांगा, काही स्वार्थ आहे का? मी काय समोर घेऊन जाईन का ते सोनं लाणं पैसा आणला? यांच्याच कामी ना पोराच्या, ज्या पोराचा सासरा देईन तर त्याच्याच कामी आहे ना. काही मी गलत बोलली असेल तर हां ठेटर मारा मा तोंडावर.
राहू दे राहू दे निर्मला, लोक ऐकतील ना तर खरंच तोंडावर ठेटर मारतील.
कसं काय मारीन कोणी ठेटर माझ्या तोंडावर? खरी बोलू राहिली मी, सटीक बोलू राहिली, बरोबर बोलू राहिली. काही स्वार्थ घेत नाही आहे माया येत नाही. हां, माझ्या पोराचं चांगलं झालं हेच माहिती येत आहे. कोणत्या मायला नाही वाटत आपल्या पोराचं चांगलं व्हावं म्हणून.
का हो निर्मला, हां पण पोराची खुशी बी असते ना काही. आता तूच पाय, त्या मायबापानं मला काय दिलं तर काहीच दिलं नव्हतं मला त्या मायबापांना. तुले चांदीची पोत केली ती बापा, त्याला सोन्याची पालिश मारली होती. आणि काय दिलं तर मला हुंडा जास्तीत जास्त मला वाटते 750 रुपये दिलं तर मला वाटते, 750 दिलं ते मला बस, त्याच्यावर काहीच नव्हतं दिलं तर मला. हां ते तुम्ही जालीपणा केलता, चांदीचे भांडे केले, सोन्याची पॉलिश, फक्त नाव मोठं आणि दर्शन खोटं.
आता बापा भाऊजी तो समय अलग होता म्हटलं, तो काळ अलग होता. तेही काही भाकरी नव्हत्या भेटत माणसाला पोटाले. आम्ही त्यावेळेस माझ्या बापानं तुम्हाला 750 रुपये दिले ते बापा. पण आता पाय ना, आता तिथे 7.5 लाख झाले. मग काय आम्ही काय कम दिले ते का? कोणाला सांगू राहिली हो पुष्पाबाई, बेअक्कल माणूस आहे हे. माझ्या बापानं मला गलत माणसाच्या हाती सोपून दिलं मला.
सासरे भाव असते ना आता चिंता, सासरे भावाला समजलं असतं किती चांगल्या हाती गेली तर पोरगी म्हणून. सगळी राजवट हाती दिली माझ्या घराची, पुरी बागडोळ, पैशापासून तर सोन्यापासून सगळं त्या हाती आहे.
दिलं तर मग काय गमावलं काय? हां, दोन दोनचे तीन, तीनचे चार, काय कसं केलं घर? मी या घराच्या हितात बोलतो काही बी. हां, सगळे तुम्ही मला सपोर्ट करता, यावेळेस मला सपोर्ट काऊन नाही करायला तुम्ही लोक? हां, काऊन नाही करू राहिले?
अरे बाई, जीवनसाथी ते आहेत, ते जिंदगीभर सोबत राहणार आहेत. त्या पोराला ते पोरगी पसंत आली तर तुले काय एवढा उठा ठेवाला?
राहू द्या बापा, सगळ्यांना माझी बहीणच गलत दिसते, राहू द्या.
जाऊ दे बाप्पा, तुझ्या बाई लागेल नाही पुरत, तू जशी आहे तशी आहे बापा, राय तशीच.
पप्पा, मी ऑफिसला चाललो. अरे बाबू प्रेम, नाश्ता नाही केला का? नाही नाही, नाश्ता मी पाहून घेईन, कॅन्टीनमध्ये करून घेईन.
काय इथं राहिला रे प्रेम्या, काय इथं राहिला? घे ना, नाश्ता करून घे ना. काय एवढा हेटगाव राहिला?
मला उशीर होत आहे, मी नाही करत नाश्ता. बाबा चला, येतो मी.
मावशीला सोडून दे बस स्टँडवर, मावशी चालली ना घरी. हो रे बाबू प्रेम, मला सोडून दे बरं तिथपर्यंत. हां, नाही तर ॲटोला 20 रुपये द्यायला लागतील.
मावशी, मला उशीर होत आहे. बाबा, मावशीला 20 रुपये देऊन द्या, ॲटोनं जाईन मावशी.
काय किती तण काय पोराले. देवरजी, हो देवरजी, टिफिन तर घेऊन जा टिफिन.
नाही नाही वहिनी, टिफिन टिफिन नको मला, मी पाहून घेईन, बाहेरच खाऊन घेईन काही.
अगं बाई, भाऊजींना टिफिन दिलाच नाही आता. आता बाई कसं मग? आता मी काय म्हणू, माय कसं जिद्दी आहे ते, मायच पोर काय ते जरी झालं तरी. हां, आणि बाप त्याच्या जिद्दी, बापावर गेलं ना ते पुरा. पण मला समजते ना, हां, काय लेकराची डिमांड पुरी करायची आणि काय नाही तर त्या पोरी संग लग्न करीन ना जिंदगीभर पस्तावीन. त्याची माय हा मला तजुर्बा आहे. हे केस मी असेच पांढरे नाही केले. ते काय आहे आता जवानीचा जोश आहे त्याचा. हां, त्याला वाटते एक बार नजरमध्ये पाहिली की त्याला पसंत आली आणि प्यार झाला त्याला. कायचा प्यार आणि फ्यार व 8 दिवसात भुलून जाईल. मी बी त्याची माय हा, मी काय हरती बाजू घेणार याव काय? काय होणार काय माहीत बाप्पा यांचं आता. आता तू काय पिक्चर पाहू राहिली का? का पिक्चर लिहितं, हा स्टोरी लिहितं, काय होणार समोर तर. चल होय होय किचनमध्ये. बुडली तर सीधा बोलताच येत नाही. छान आली फिटिंग वगैरे माझ्या ड्रेसची. छान शिवला पण शिवानीनी, मस्त फिटिंग बसली एकदम. रागिनी, बघ बरं, ड्रेसची फिटिंग कशी बसली. छान शिवला ना शिवानीने ड्रेस, किती सुंदर वाटत आहे ना बघ ना. हो हो, छान दिसत आहे ग, छान दिसत आहे ड्रेस तू. छान कलर पण छान घेतला आपण. आता माझा शिवून घेतला तिने. ते म्हणे तू घालून बघ म्हणे आधी, तुझा शिवणं चालू आहे. हां, तुझ्या ड्रेसला लेस वगैरे लावणं चालू आहे, तुझा पण येऊन जाईल उद्या. हो का, ठीक आहे ना. रागिनी, काय झालं तुला? मी किती वेळची बोलत आहे, तू होला हो करत आहे आणि एवढी नाराज का बरं आहे? काही झालं का? कोणी तुला बोललं का? काही झालं का प्रॉब्लेम? अर्जू, तुला माहीत आहे का, बाबा लय परेशान आहेत. बाबा आणि आई गोष्टी करत होत्या. बाबा म्हणत आहेत, बाबाच्या डोळ्यात मी अश्रू पाहिले. म्हणजे बाबा म्हणून राहिले होते, देवा दोन पोरी दिल्या, दोन्ही पोरीचं भाग्य म्हणे असं. एकीला म्हणे रंगाची प्रॉब्लेम, एक म्हणते मी लग्न करत नाही, मी हुंडा देऊ देत नाही, तर करू मी काय करू म्हणते. बाप हा म्हणते, माझ्या मनावर तर बोज बसते ना म्हणते. जेव्हा लोक बोलतात तेव्हा मी काय करू? दोन दोन पोरी हाताळावर आल्या लग्नाच्या, अजून लग्न नाही करत बाप, अजून लग्न नाही करत बाप. तर का बाबा खूप नाराज आहेत. बाबा म्हणते मी कायच करू, कायच करू, बहुत टेन्शनमध्ये आहेत बाबा. बोलत होते आईसोबत. खरंच का काका एवढे दुखी आहेत का? म्हणजे काकाचं दुःखचं कारण आहोत आपण. आपण कसं काय आपल्या काकाच्या दुःखचं कारण बनू शकतो? माझे काका माझ्या बाबापेक्षा सारखेच आहेत. मला कोणीच वागवलं नाही, माझ्या काकांनी कधी मला अंतर दिलं नाही, माझ्या बाबाच आहेत ते. पण बाबा एवढं टेन्शन घेतात का बरं? म्हणजे पोरगी हा पोरी हा आपण म्हणून टेन्शन घेतात का? पण बाबाला माहीत नाही का आजचा जमाना बदललेला आहे, ही जनरेशन ती नाही आहे जे त्यांच्या काळी होती.
आम्ही आमला सांभाळ करू शकतो म्हणा बाबा, हां, तुमचाही सांभाळ करू शकतो. तुम्हाला पोराची आवश्यकता नाही, कोणाचीच आवश्यकता नाही. मग हे लग्न आणि गिग्न कशालाच तुम्ही टेन्शन घेता? आमच्या भाग्यामध्ये जिथं असो तिथं आम्ही पडू. पण काकाला एक गोष्ट कळत का बरं नाही? कशी समजून प्रयत्न करू? मी काकांना एवढं समजून सांगितलं पाहुण्यांसमोर, तरी काका टेन्शन का बरं घेतात? <laughs> हे परमेश्वरा, काहीतरी मला विचार सुचव, मी काकाला कशी सांभाळू? अर्जू, बघ ना आता, तू तू विचार करून बघ. आता मला बाबा 2 वर्ष झाले मला रिश्ते पाहत आहेत. पाहुणे येतात, खातात, पितात, चालले जातात, काही सांगतच नाही. तुला पाहायला आले, तुझ्यासाठी कमीत कमी बोलले तरी ते की आम्हाला हे पाहिजे की ते पाहिजे, आणि चालले गेले ते पण. लोक काय म्हणत असतील, बाबाला कोणी ना कोणी बोललं असेल ना, म्हणून टेन्शन घेतलं एवढं बाबांनी. नाही, असं चालणार नाही आहे. म्हणजे पाहुणे ते येतच राहतील आणि ते आपल्या आईबाबाचं मन दुखवतच राहतील. यांना कोणा कोण अधिकार दिला? म्हणजे आपणच यांना अधिकार दिला ना. ते येतात आपल्या घरी, खातात पितात आणि आपल्याला रिजेक्ट करून जातात किंवा आपल्यातली कमी काढतात. आपल्यामध्ये काहीच कमी नाही आहे. तू काळजी नको करू. मी आज काकाला बघ कशी समजवते. हां, आपण टेन्शन घ्यायचंच नाही. आपण कशाला, आपली काय पडती बाजू आहे का? मुली हाव तर काय झालं? हां, मुली हाव तर काय झालं? आज समाजाला पायाला पाऊल लावून चालण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे. आपण स्वतः एक शक्तीचा अवतार आहे. कशाला आपण घ्यायचं आणि इतकं साईड राहायचं नाही, आपण खुशच राहायचं. आता हीच गोष्टी आपल्याला काकाला समजून सांगायची आहे. माझ्याकडे एक आयडिया आहे, तू एक आपल्या प्लॅन आहे माझ्याकडे एक. बघ मी काकाला कसं समजवते. काय करणार आपण? तू चाल फक्त, मी काकाला आता मी बरोबर सांगते समजून. तुम्ही काहून एवढ्या लवकर मायूस होता? हां, पोरी एवढ्या हिंमत दाखवता बापा, तुम्ही काहून मायूस होता एवढे? होऊ नका ना माऊस एवढे. हां, मायूस ही काही चांगली नसते. तुम्ही काय करू? हां, आपल्या पोरींचं चांगलंच होईल बापा. माझ्या रागिणीचंही चांगलं होईल आणि त्या अर्चीचंही चांगलं होईल. काही टेन्शन घेऊ नका ना.
मी आतापर्यंत एवढ्या जिम्मेदाऱ्या सांभाळत आलेलो आहो. आता हरलो मी, खरंच हरलो. आता आपल्या रागिणीले नाही नाही म्हणता म्हणता 15 पोरं पाहून गेले, रिजेक्ट केला, एक फोन नाही आला. आता अर्चूले काढलं लग्नाले, अर्चूची तेच गती होऊ राहिली. हं? पहिलेच पाहुणे आले, पहिल्याच ठोकर मारली, चालले गेले. ह्या मनावर काय बितू राहिलं असेल? मला तर असं वाटते मी लय नाकारा बाप झालो. मा पोरींला एक रिश्ता नाही आणू शकू राहिलो मी. हं? लोकांच्या पोरींच्या बातच लग्न होऊन जातात. मा पोरींना काय केलं काय मी? कम्या कोणतं पाप केलं जेव्हा पोरींच्या आडीवर राहिलो?
हा, पाहुणे बुवा, असं काही नसते बरं. हा, तुम्ही लय केलं बापा. आता महापुरीला किती चांगलं वागवता तुम्ही. हां, तुम्ही महापुरीला चांगलं वागवलं आहे तर पाहिजा तुमच्या पोरी अशा पाचात पडतील म्हटलं. ते अर्चू बी पडीन आणि रागिनीही पडीन माई. हां, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. मी तर म्हणतो बापा, मी भाग्यशाली आहो, तुमच्यासारखे जवळ भेटले मला. महापुरीले थोडंसं दुःख दिलं नाही तुम्ही आजपर्यंत. हां, एक पोरगी झाली होती फक्त महापुरीले, तुम्ही तर पोराची आशा नाही केली. हां, भगवंत पाहते ना बापावरून, भगवंत पाहते ना. हां, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, लय चांगलं होईल. पोरी अशा पाचात पडतील म्हटलं की तुम्ही यकीन नाही करसान की काय म्हटलं होतं मामीजी तुम्ही.
हो ना माय, सांग आता मा तूच. हां, सांग या पाहुण्याले किती टेन्शन घेऊ राहिले हे. टेन्शन घेण्यानं होते का बरं? हां, टेन्शन घेतल्यानं काय होते? काहीच होत नाही म्हटलं. हां, तुम्ही एवढं टेन्शन घेऊ राहिले तर सोयरी का होतीन का पोरीच्या? हां, सोयरी का होतीन का? पाहा लागेन, सवरा लागेन. हां, पोरींचे अजून आपल्या हे वर उतरले नाहीत, अजून वर उतरले नाही. जिथं त्यांना भाग्य असेल बापा तिथं पडतील त्या. मी म्हटल्यानं म्या म्हटल्यानं होत असतात कधीच ते. जोडा घोडा वरून देवानं लिहून पाठवला, भेटीनच त्यांच्या नशिबानं त्यांले.
नशिबावरून तर विश्वास उठून गेला माया. हं? नशिबावरून तर विश्वास उठून गेला. हं? मला सांगू नको तू नशिबाचं काही. नशिबानं लय माया साथ सोडेल आहे, लय साथ सोडेल आहे. बस मा पोरीं संग नाही हो असं आता, हेच मला प्रार्थना आहे देवाकडे माई.
कसंच करू हो माय, कसंच करू? किती टेन्शन घेते बाई ना हा माणूस. कसंच करू हो माय? थांब ना हो माय, तू निरा कशी कशी करतो बाई ना. हट माय, असं चालते का? पाहुणे बा, टेन्शन घेऊ नका, काही नाही होत. मी म्हणून राहिली ना, देई मायावर विश्वास ठेवा. तुमच्या दोन्ही पोरीला असे वर उतरतील की तुम्ही बी पाय जायचा आणि जे लोक नाव ठेवू राहिले ना त्यांच्या तोंडात बोटं जातील, असे उतरतील मा पोरीले सगळे वर पाहिजा तुम्ही. हे बघ किती टेन्शन घेते, बघ ना पप्पा किती टेन्शन घेते. बाबुल प्यारे सजन सकारे सुनो मेरी मैया, बोझ नहीं मैं किसी के सर का ना मझधार दे नैया, पतवार बनूंगी लहरों से लड़ूंगी, अरे मुझे क्या बेचेगा रुपया, ओ अरे मुझे क्या बेचेगा रुपया. कल बाबा की उंगली थामे चली थी, कल बाबा की लाठी भी बन जाऊंगी, अम्मा तेरे घरौंदे की चिड़िया हूँ मैं, दाना दुन कर ही घर वापस आऊंगी मैं. जिसकी फितरत में गैरत समाई नहीं, जिसको दौलत से ज़्यादा मैं भाई नहीं, ऐसे साजन की मुझको ज़रूरत नहीं, ना कहने का सुन लो मुहूर्त यही, अकेली चलूंगी किस्मत से लड़ूंगी, अरे मुझे क्या बेचेगा रुपया, ओ अरे मुझे क्या बेचेगा रुपया. दिल से दिल के तार तो जुड़े नहीं, तो रस्मों पे दौलत ये काहे बहे, हम तो प्यार की ख्वाहिशों में रिश्ते बुने, तो रिश्तों में ओ लालच काहे सहे, क्या शादी के आगे जिंदगी ही नहीं, जो शादी हिसाबों की केवल है वही, ऐसी शादी की मुझको ज़रूरत नहीं, ना कहने का सुन लो मुहूर्त यही, सुबह से खिलूंगी रतिया से ढलूंगी, अरे मुझे क्या बेचेगा रुपया, ओ अरे मुझे क्या बेचेगा रुपया.
वा वा, हा पोरींना पा गीतमधून त्यांना सादर केलं की पोरी काय करू शकतात. या आजकालच्या पोरी आहेत हो, या त्या पोरी नाही आहे जुन्या काळातले. याला कोणाची जरूरत नाही आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ एवढं.
त्यांना काय समजते व? हं, त्यांना काय समजते? त्यांना पाहिली नाही दुनिया.
काका, आम्ही दुनिया नाही पाहिली, मान्य आहे आम्हाला, पण आम्ही शिकलेलो सवरलेलो आहो, पुस्तकातून ज्ञान घेतलेलं आहे. आता म्हटलं तो काळ गेला, बाई घरापुरती सीमित नाही आहे आता, आम्ही काही करू शकतो. हां, पहिले असं म्हणत होते जिथं माणूस पाय मारेल तिथं पाणी काढते. आता पोरी पण आम्ही तिच्यापेक्षा कम नाही आहो. हर क्षेत्रात आम्ही समोर आहो. हां, हर क्षेत्रात, कोणत्याही क्षेत्रात टाका, हां, कायच्यात नाही बी टाका, आम्ही आहोच मुली कुठे पण. हां, तुम्ही ह्या गोष्ट भुलून जा काका की तो पहिल्याचा काळ आहे. हां, आणि तिथे देऊन काय करसान आम्हाला तुम्ही? हां, पैसे देसान, आता हुंडा देसाल, AC देसान, फ्रीज देसान, कुठेचं कर्ज करसाल, तरीसुद्धा त्यांचं लालची मन भरणार नाही आहे. हे काका लिहून देते मी. हां, आणि आम्हाला अशा नवऱ्याची आवश्यकता नाही ना, अशा घराची आवश्यकता नाही तिथं आमच्या गुणांची कदर नाही, आम्ही जे पैसे अदले आणू याची कदर आहे त्यांना. त्यांनी मला पसंत नाही केलं. त्या सासूबाईंनी ज्या आल्या होत्या ना, त्या पाहुणे आले होते, त्यांना माझ्यावरती प्रेम नव्हतं, त्यांनी मला घेऊन नाही चालले, ते तुमच्या घरचं सामान, हां, आणि ते पैसे, गाडी, अदला पैसा, सोनं त्याची डिमांड करत होते. हे कुठपर्यंत योग्य आहे काका? आणि मी तिथे किती दिवस सुखी राहणार आहे? मला तिथं टॉर्चर करतील. हां, आज मला यांनी हे मागितलं, पुन्हा तिथे मागणी करतील, तिथं मला टॉर्चर करतील, हे आण ते आण, हे आण ते आण. मी किती दिवस तुम्हाला सांगेल, तुम्ही देसाल. हां, परत मग मी तर मला तिथं टॉर्चर होऊनच राहणार आहे ना. हे समजदारी नाही आहे काका. नाही लग्न झालं ना तर मला काही गोष्टीचा गम नाही आहे लग्नासाठी. मी समजेल माझ्या आईबाबाच्या सेवेसाठी माझं लग्न नाही झालं. वा पोरी वा, पहा पाहुणे पहा कशा पोरी भेटल्या म्हटलं. हा पोरं काय राहतील? हां, मला तर वाटे बाप्पा तुम्हाला पोरगं नाही दिलं देवांना, दोन पोरीच आहेत. पण पहा म्हटलं पोराला मागं पाडतं तुमच्या पोरी, पोरगा तरी हिंमत देते का एवढी बापाले? पोरगा देत नाही आजकालची हिंमत. मला पाहा ना दोन पोरं आहे, काय हाल आहे जवळच्या घरी येऊन, तुमच्या घरी येऊन मी दोन पोरं असून. हां, काही नसते बापा तसं, टेन्शन नका घेऊ पाहुणे बा तुम्ही एवढं. तुमच्या लक्ष्मी स्वरूपा पोरी आहेत, ज्याच्या घरात जातील ना उजळच उजळ होईन. बाबा आज तर मला माझं मन खूप प्रसन्न झालं. मला पण फिकर व्हायची माझं लग्न होईल का नाही, पण आज माझे अर्जुन माझे डोळे उघडले. लग्नच काही नसते, लग्नाच्या समोर पण जिंदगी आहे ना. असं आहे का जरुरी की लग्न करावंच लागते त्यानंतर माणसाचं आयुष्य सार्थक आहे? असं काही नाही आहे. हां, नशिबात असलं, देवाने जोडा लिहून पाठवला असेल तर मिळेलच. पण अशा दौलतच्या जे दौलतची ज्यांना हवस आहे त्यांच्याकडे आमचं तिथे निभाव होणार पण नाही आणि ते वागवतील पण नाही चांगले आम्हाला. त्यानंतर हे जे दुःख आहे आम्ही इथं राहून खुश राहू शकतो, पण त्याच्या दौलतच्या लालचीच्या घरी जर दिसाल ना तिथे आम्ही खुश नाही राहणार, तिथे याच्यापेक्षा दुःखी राहणार आणि तेच दुःख पुन्हा तुम्हाला होणार. अशी मायुशी चांगली नाही आहे. हां, मायुशी चांगली नाही आहे अशी. हां, आणि आम्हाला त्याच घरात ज्या जिथं दौलतला काही महत्त्व नाही आहे तिथे आमच्या गुणांची कदर होईल. हां, गुणांची कदर होईल. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका काका, होणार आमचे लग्न. आम्हाला आमच्या मनाला पसंत करणारे पण लोक मिळतीलच. हां, मिळतीलच काका, तुम्ही काही काळजी करू नका. पहा ना बापा कशा पोरी बोलताय, तरी या माणसाला काही वाटत नाही. माही तरी डोळे उघडले पण या माणसाचे डोळे नाही उघडले.
काय पोरी योग्य बोलू राहिले का?
बाबा, विचार करू नका, मागे पलटून या. आम्ही जे आहो ते सत्य आहो. हो काका, तुम्ही ते काळजी फुकाची करू राहिले. हं, काही टेन्शन घेऊ नका.
धन्य भाग झाले तुमच्यासारख्या मला पोरगी मिळाल्या. खरंच लय गौरवान बाप आहो मी, जर तुमच्यासारख्या पोरी मला भेटल्या.
हे काय काका, आता असं कशाला आणता डोळ्यात नाही? आम्हाला रडता का आता? बाबा, सांगून देतो मग, तुम्हाला माहित आहे मी रडायला लागली की कशी रडतो. हं.
नाही नाही पोरी, हे तर माझ्या खुशीचे आसू आहे. इतक्या चांगल्या पोरी भेटल्या मला. तुम्ही जे बी मला समजायचा प्रयत्न केला बेटा, ते मी समजून घेतलं. आता मी बी निश्चय करतो, जे तुमच्या गुणाची कदर करते, तुमच्या संस्काराची कदर करतील, तिथंच तुमचा विवाह होईल बेटा. आणि दररोजच्या लालचीने मी उभी करत नाही आता.
हां बाबा, हे झाली ना गोष्ट. चला मग आता स्माईल करा.
खुश बेटा?
हो, आता खुश.